कोल्हापूर कोल्हापूरच्या हातकणंगले येथे अल्पवयीन विद्यार्थ्याची शॉक देऊन हत्या. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील आळते येथे मदरसामध्ये शिक्षण घेत असलेल्या बिहारमधील अल्पवयीन विद्यार्थ्याची त्याच्याच सहकार्याने विजेचा शॉक देऊन हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. फैजान नाजिम असं मृत अकरा वर्षीय परप्रांतीय मुलाचं नाव असून या प्रकरणी एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मदरसामधून बाहेर पडून आपल्याला सुट्टी मिळावी यासाठी आपण फैजान नजीमचा खून केल्याची कबुली संशयित मुलाने पोलिसांना दिली आहे. हातकणंगले पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल नोंद करण्यात आला असून संशयित विद्यार्थ्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
त्या दिवशी काय घडलं होतं, काय सांगा?
ये बच्चे का नाम फैजान है, बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना साढ़े ग्यारह बजे रात में हुई है और सुबह जब नमाज के लिए उठाने गए, जब पता चला है, बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है, बच्चों ने कबूल किया है। तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला, स्टाफ को, मदरसे में रहने वाले बच्चों को, तो सबसे पहले पुलिस को खबर दी है। खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दी है।
उसको इधर रहना नहीं था इसलिए उसने गुन्हा किया.
हाँ, उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में, उसको घर जाना था, तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बदनाम करके चला जाऊँ।
किधर का है?
ये भी बच्चा बिहार का रहने वाला है.
आपका नाम?
मेरा नाम मौलाना मरगूबुर रहमान.
नमस्कार. हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील आळते गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक पंधरा सहा पंचवीस रोजी बावीस ते ते बावीस पंच्याऐंशी तेवीसच्या दरम्यान यातील फैजान न नजीम या वयवर्ष अकरा राहणार आत्मज नजीम वार्ड नंबर दोन गमहरिया पंचायत बगडहरा अचल जोकाहाट बगदरा अरारिया बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथं शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम वय वर्षे चौदा या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण ईडीआर दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस अब्लिक पंचवीस, त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. ते सी सी टी व्ही footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.
Loknayak news.